नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. मंत्री धनंजय मुंडे यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्याची मागणी. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. बऱ्याच दिवसापासून आज 12 ते 13 दिवस होत आहेत, या प्रकरणात मुख्य आरोपी अटक झालेला नाही. मुख्य आरोपी हा मंत्री असलेले धनंजय मुंडे यांचा जवळचा आहेत आणि त्यामुळे त्यांना मंत्रिपदावरून घेण्यात येऊ नये. संतोष देशमुख यांचं हत्याकांड हे खूप भयानक आणि क्रूर पद्धतीने करण्यात आलेलं आहे. त्यांना वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर व असंख्य विरोधकांनी हा मुद्दा गाजवला. अंबादास दानवे यांनी विरोधी पक्षनेते थेट मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्याची मागणी केली आणि कठोरातली कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केलेली आहे. धनंजय मुंडे यांचे अतिशय जवळचे वाल्मिक अण्णा कराड हेच या मागचे सूत्रधार असल्याचं विरोधकांचा आरोप आहे. त्यावरती आज उत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, आरोपी कुणीही असो त्याला कठोरातली कठोर शिक्षा या ठिकाणी करण्यात येईल. या प्रसंगी विरोधी पक्षाने धनंजय मुंडे यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी जोर लावून धरली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात? धनंजय मुंडे यांचे जवळचे असलेले वाल्मिक अण्णा कराड यांनीच या हत्येमागचं सूत्रधार आहेत का? आपल्याला काय वाटतं आणि धनंजय मुंडे यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्यात यावी का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. तसेच संतोष देशमुख यांना खरोखर न्याय मिळेल का? आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.